या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महावितरणकडून उद्योगधंद्यांना चांगली सुविधा देण्यात येत आहे, तरी बदलत्या तंत्रज्ञानाचा विचार करता या सेवेत अधिक गुणात्मक वाढ होईल, असं मत कोल्हापूर मंडल कार्यालयाचे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांनी व्यक्त केलं. मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन कागल हातकणंगले या संघटनेच्या सभागृहात आयोजित संवाद बैठकीत ते बोलत होते. बैठकीनंतर त्यांनी कागल MIDC येथील डी ब्लॉक येथील उपकेंद्राची पाहणी केली. हे उपकेंद्र सप्टेंबरपर्यंत कार्यान्वित करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन कागल हातकणंगलेचे अध्यक्ष मोहन कुशिरे, उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, संचालक सचिन कुलकर्णी, विशाल कामठे, अनिरुद्ध पगारे, माजी अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे, महावितरणचे कार्यकारी अभियंता मसू मिसा, दत्तात्रय बनगे, उद्योजक अधिकारी उपस्थित होते. अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांनी उद्योगांना देण्यात येणारा अखंड वीज पुरवठा, smart TOD meter, online bill payment, नवीन वीज जोडणी, अचानक उद्भवणाऱ्या अडचणी लक्षात घेत देखभाल दुरुस्तीकरिता उपलब्ध साहित्य, नवीन पायाभूत सुविधा उभारणीबाबत मार्गदर्शन केलं. उद्योगांच्या अंतर्गत बिघाडांमुळे महावितरणची यंत्रणा बाधित होऊ नये म्हणून उद्योजकांनी हॉर्निक फिल्टर, स्टॅबिलायझर, आयसोलेशन ट्रान्सफॉर्मेशन तसंच APFC बसवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. वीज नियामक आयोगाच्या आदेशानुसार संबंधित औद्योगिक ग्राहकांनी पॉवर क्वालिटी मीटर डिसेंबरपर्यंत बसवून सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं.